हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. आजकालच्या धाकधुकीच्या आणि तणावपूर्ण जीवनात प्रत्येकाला शांतता हवी असते. मानसिक आरोग्य तंदुरुस्त ठेवणे यासाठी मनाची शांती असणे खूप गरजेचे आहे. कामाचा ताण, नात्यातील तणाव, अपेक्षांचा भार यामुळे मनावर भार येतो आणि अनेकदा मानसिक शांतता हरवते. परंतु रोजच्या जीवनात काही छोटे आणि सोपे उपाय अवलंबून मनाची शांती मिळवता येऊ शकते. मनाला शांती मिळाल्यास तणाव कमी होतो, एकाग्रता वाढते आणि जीवनाचा आनंद घेतला जाऊ शकतो. चला तर मग अशाच काही उपायांविषयी जाणून घेऊया, ज्यांच्या साहाय्याने तुम्ही मन शांती साधू शकता. परंतु त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. हे उपाय सोपे असले तरी त्यांचा परिणाम खूप प्रभावी आहे. पहिला उपाय आहे, मन स्थिर ठेवा. मन एका जागी स्थिर ठेवा. जेव्हा तुमचा तुमच्या विचारांवर आणि निर्णयांवर ताबा असतो तेव्हा तुम्ही कधीच चुकू शकत नाही. जर तुमचं मन स्थिर असेल तर तुमच्या आयुष्यातील कोणत्याही वाईट प्रसंगाला किंवा कोणत्याही कठीण परिस्थितीला तुम्ही हसत हसत तोंड देऊ शकता. तुम्ही जे करताय त्यावर तुम्ही ठाम असणं आणि विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. दुसरा उपाय आहे, सगळ्यांचाच ठेका घेऊ नका. कधी कधी निसटून जाणाऱ्या गोष्टी पकडण्याचा हट्ट करायचा नसतो, तर त्या सोडून द्यायच्या असतात. याच्यातच शांतपणा असतो. जेव्हा खूप ताण येतो आणि सहनच होत नसेल तेव्हा त्या गोष्टीला इग्नोर करायचं आणि देवावर सोडून द्यायचं. सगळ्याच गोष्टी आपल्या हातात व नशिबात नसतात हे मान्य करायला शिका. तिसरा उपाय आहे, आपल्या भावना व्यक्त करा. काही वेळा आपण आपल्या भावना आतच दाबून ठेवतो, ज्यामुळे मनात ताण निर्माण होतो. आपल्या भावना व्यक्त केल्याने मनावरचा भार कमी होतो आणि मनाला शांती मिळते. मित्रांसोबत बोलणे, लिहिणे, आपल्या आवडत्या व्यक्तीशी मन मोकळे गप्पा मारणे यामुळे मनावरचा ताण कमी होतो. चौथा उपाय आहे, सतत दुखी राहणं सोडा. सतत काल काय झालं, काल कोण काय म्हणालं, उद्या काय होणार, कोण काय बोलेल, हवं ते मिळेल का, मिळालेलं का गेलं, असं फालतू विचार करून दुखी राहणं सोडून द्या. तुमच्याजवळ जे आहे त्या सुखी राहायला शिका. एके दिवशी तुम्ही विचारही केला नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळेल. पाचवा उपाय आहे, स्वतःवर प्रेम करा. आपण पार्टनर, आई वडील, मित्र मैत्रिणी, भाऊ बहीण, पण यांच्यावर प्रेम करताना आपण स्वतःवर प्रेम करणं विसरून जातो. न चुकता स्वतःवर प्रेम करा. स्वतःबद्दल सहानुभूती बाळगा. वेळेप्रसंगी स्वतःला समजून घ्या. तुमच्या मनाला तुम्हीच लहान बाळासारखं जपा, वाढवा. चुकलं तर माफ करा आणि संधी द्या.
तुमच्या मनासाठी तुमच्यापेक्षा चांगला डॉक्टर दुसरा कोणीच असू शकत नाही. सहावा आहे, उणिवांचा स्वीकार करा. स्वीकार हा माणसाला मिळालेलं जीवन जगायला शिकवतो. अपेक्षा माणसाला जिवंतपणी मारतात. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये खुश राहायला शिका आणि जे नाहीये ते स्वीकारा. उणिवा माणसाला लढायला शिकवतात. हे स्वीकारलं तर टेन्शनपासून दूर राहाल. सातवा उपाय आहे, सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार केल्याने मन शांत राहते आणि ऊर्जाही वाढते. नकारात्मक विचारांपासून दूर राहून स्वतःबद्दल, जीवनाबद्दल सकारात्मकता बाळगल्यास मानसिक तणाव दूर राहतो. आठवा उपाय आहे, स्वतःला कामामध्ये व्यस्त ठेवा. मन, शरीर, डोकं कशालाच मोकळं सोडू नका. सतत काम द्या, कारण तुम्ही हिंदीमधली म्हण ऐकलीच असेल, खाली दिमाग सैतान का घर होता है. जी व्यक्ती कामात मग्न असते तिला चुकीचे आणि वाईट विचार करायला वेळच नसतो आणि ती व्यक्ती समाधान आणि शांतीत जगते. उलट काम नसणारी व्यक्ती कायम दुःखी असते. नववा उपाय आहे, अतिविचार सोडा. अतिविचार हा देखील एक गंभीर आजारच आहे. जास्त विचार केला की जे नाहीये ते पण दिसू लागतं आणि मानसिक आरोग्य पूर्ण खराब होतं. त्यामुळे वर्तमानात जगायला शिका आणि मन गुंतवायला शिका. भूतकालाचा आणि भविष्यकालाचा विचार करून फक्त अस्वस्थ व्हाल, अजून हातात काही येणार नाही. दहावा उपाय आहे, मन शांत, एकाग्र आणि एकमत ठेवा. सतत विचार आणि मन बदलू नका. अंगी असलेला चंचलपणा घालवा. जेव्हा मन शांत, समाधानी, एकाग्र आणि एकमत असते तेव्हा ते कोणीच तोडू शकत नाही. असे मन भीती, राग आणि अपराधी भावनेपासून सदा मुक्त राहते. तुम्ही असे असाल तर कोणत्याही मोठ्यात मोठ्या आजाराला बरं करण्याची क्षमता तुमच्यात निर्माण होईल. 11वा उपाय आहे, नियमित व्यायाम करा. व्यायाम केल्याने शरीरात एंडोर्फिन्स नावाचे हॅपी हार्मोन्स तयार होतात, ज्यामुळे मन हलके आणि शांत वाटते. दररोज 30 मिनिटं चालणे, योगा आणि हलका व्यायाम करण्याने मन आणि शरीर दोन्ही ताजेतवाने राहतात. 12वा उपाय आहे, पुरेशी झोप घ्या. चांगली झोप आरोग्यदायी मनासाठी अत्यंत आवश्यक आहे. दररोज 7 ते 8 तास गाढ झोप घेतल्यास मन ताजेतवाने होते आणि मानसिक आरोग्य टिकून राहते. झोप पूर्ण झाल्यास मानसिक ताजेतवानेपणा अनुभवता येतो. 13वा उपाय आहे, नैसर्गिक वातावरणात वेळ घालवा. निसर्ग सानिध्यात वेळ घालवल्याने मन शांत होते आणि तणाव कमी होतो. झाडांच्या सावलीत, पाण्याजवळ किंवा बागेत थोडा वेळ घालवल्याने मन आनंदी आणि उत्साहवर्धक राहते.
14वा उपाय आहे, दुसऱ्याने मला काय दिले यापेक्षा मी दुसऱ्याला काय दिले याचा विचार करा. विंदा करंदीकरांची एक सुंदर कविता आहे जी तुम्ही ऐकलीच असेल. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. या ओळींनुसार मला जगाकडून काय मिळाले त्यापेक्षा मी जगाला काय दिले याचा विचार करायला शिका. एखाद्याला देण्यात जो आनंद आहे तो इतर कशातच नाही. या दृष्टीने जर कृती केलीत तर मन आणि तन दोन्हीही आनंदी राहतील. शेवटचा उपाय आहे, ध्यानधारणा करा. ध्यानधारणेमुळे मन शांत होते आणि आत्मविश्वास अनुभवता येतो. दररोज 10 ते 15 मिनिटं ध्यानाचा सराव केल्यामुळे मानसिक स्पष्टता मिळते. ध्यानाचा सराव तुमच्या विचारांना नियंत्रित करण्यास मदत करतो, तणाव कमी करतो आणि सकारात्मकता वाढवतो. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.